हॅलो, हाय, नमस्कार. मी रीना. आज मी बनवणार आहे वरण भात आणि भेंडीची भाजीची रेसिपी. चला तर मग मी इथं आता वरणची डाळ लावून दिली. त्याच्यात थोडं हळद, मीठ आणि टोमॅटो कापून टाकून दिला शिजवताना. आता मी इथं दीड वाटी तांदूळ घेतले भात लावायला. आता हे तांदूळ थोडेसे धुवून घेते. धुवून आता इथं थोडंसं तेल आणि मीठ टाकून मी कुकर लावून दिला भाताचा. एका साईडला डाळ आणि एका साईडला भात बनवते. इथं भेंडी धुवून घेतली आहे. बघा माझे मुलं खाली येऊन खेळून आले आणि कसे आंघोळ करताय, एन्जॉय. इथं मी आता भेंडी कापून घेतली आहे, लसूण, मिरच्या. तोपर्यंत इथं माझी वरणची डाळ शिजून गेली होती, ती मी घोटून घेतली मस्त. इकडे भाताच्या शिट्ट्या होत आहे. आता मी वरणला तडका देऊन घेते. तेलात थोडी राई, एक चम्मच जिरं, लसूण आणि दोन हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या. थोडीशी हळद टाकली आहे. टोमॅटो तर मी वरण शिजतानाच त्याच्यातच टाकून देते. वरून माझे मुलं नाही खात तडक्यामध्ये जर टोमॅटो टाकले तर. ही झाली वरणचा तडका झाला. थोडंसं मीठ टाकून घेते. मी शिजायच्या वेळेस पण मीठ टाकलं होतं त्याच्यामध्ये, डाळीमध्ये. इथं बघताय तुम्ही वरणला मस्त उकळी आली. तोपर्यंत मी इकडे भेंडीची भाजी करून घेते. जिरं टाकलं तेलामध्ये, मिरची, लसूण. आता त्याच्यामध्ये भेंडी टाकून देते. थोडीशी भेंडी खालीवरती चाळून घ्यायची. एक चम्मच मीठ टाकलं. झाले माझी डाळ, वरण भात, भेंडीची भाजी. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली, भेंडीमध्ये पण टाकली, थोडीच टाकली, जास्त कोथिंबीर नाही आवडत मला. कसा वाटला माझा आजचा ब्लॉग?